हॅलो, आज मी बनवते मकर संक्रांतीविषयी अचूक प्रमाणात सॉफ्ट आणि खुसखुशीत तिळाचे लाडू. त्याचप्रमाणे मी अशा प्रकारे साहित्य घेतलं आहे. एक वाटी तीळ घेतलं आहे, एक वाटी गूळ घेतलं आहे आणि छोटी वाटी शेंगदाणे आणि जायफळ, इलायची आणि दोन दोन चम्मच घी आणि थोडंसं पाणी आणि गूळ मी असं प्रकारे कापून घेतलं आहे. नंतरला मी शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले. जास्त भाजू नका, करपवू नका. आणि अशा प्रकारे भाजून झाल्यानंतरला मी पुन्हा त्याच्यामध्ये त्याच पण पॅनमध्ये तीळ भाजून घेतले. तीळसुद्धा लालसरच करा, जास्त करपवू नका. आणि ते तीळ भाजून झाल्यानंतरला तीळ भाजून झाल्यानंतरला ते एका पॅ एका ताटलीमध्ये काढून घेतलं. नंतर त्याच पॅनमध्ये मी दोन चमचे घी घेतलं होतं ते टाकलं आणि जे गूळ घेतलं होतं ते टाकून घेतलं आणि गूळ आणि ते पूर्ण मी मेल्ट करून घेतलं. मेल्ट अशा प्रकारे करा जोपर्यंत आपल्याला ते बॅटर आहे ना आपल्या आता ताटलीमध्ये टाकलं की आपल्या हाताला चिपकायला नको अशा प्रकारे करून घ्या. मी आधी टाकलं तेव्हा नाही झालं होतं, मग मी पुन्हा एकदा त्याला परत मी थोडीशी उकळी आणून दिली आणि थोडासा कलर चेंज केला आणि मी परत एकदा ताटली घेतली आणि त्या ताटामध्ये टाकून बघितलं की माझं बॅटर झालं आहे की नाही. जेव्हा मी ते ताटामध्ये टाकलं आणि बघितलं की माझं बॅटर तयार झालं आहे, तर अशा प्रकारे मी माझं बॅटर तयार झालेलं आहे. नंतरला मी जे तीळ घेतले होते भाजून ते टाकून घेतले आणि जे शेंगदाणे मी मिक्सरला वाटून घेतले होते जाडसर ते टाकून घेतले. मग जायफळ टाकली आणि मग इलायची पावडर टाकली आणि ते पूर्ण मिक्स करून घेतलं. थोडासा गॅस मी पूर्ण लो ह्याच्यावरच केला आहे. सर्व शेंगदाणे, तीळ आणि गूळ हे सगळं लो फ्लेमवरच केलं आहे. अशा प्रकारे मी पूर्ण मॅटर मिक्स करून घेतलं आणि मग गॅस बंद केला. गॅस बंद करून झाल्यानंतरला मी तुम्हाला एक टीप सांगते. एक टोप मी कडक पाण्याचा म्हणजे उकडून घेतलं आणि जे बॅटर मी तयार केलं होतं मी त्याच्यावरती ठेवलं, म्हणजे माझं जे बॅटर आहे ना ते थंड नको व्हायला म्हणून त्याच्या वाफेने. मग अशा प्रकारे मी जेवढे होतील तेवढे लाडू पटापटा केले आणि मी थोडेच केले म्हणून माझे पटकन झाले. जर जास्त क्वांटिटी असेल तर तुम्ही असं वाफ देऊन लाडू बनवू शकता, खूप बरे पटकन होतात आणि लवकर वळतात. अशा प्रकारे माझे तिळाचे लाडू तयार आहेत. बघा तुम्हीही करून आणि तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक.